रुपेरी वाळूत माडांच्या वनात येना, रुपेरी वाळूत माडांच्या वनात येना, वनात येना जवळ घेना, वनात येना जवळ घेना. चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना जवळ घेना, प्रीतीत येना जवळ घेना. बेधुंद आज आसमंत सारा, कुंजात गात मंद धुंद वारा, दाटे उरी पिया तुझा इशारा, देहावरी फुले असा शहारा, तुझा इशारा असा शहारा. रुपेरी वाळूत माडाच्या वनात येना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना जवळ घेना, प्रीतीत येना जवळ घेना. लाजेत आजही फुले नहाती, गाली अनार प्रीत गीत गाती, तू ये निशाशी करे पुकारा, देये प्रिया मला तुझा निवारा, तुझा निवारा, तुझा निवारा. रुपेरी वाळूत माडांच्या वनात येना, रुपेरी वाळूत माडांच्या वनात येना, वनात येना जवळ घेना, वनात येना जवळ घेना. चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना जवळ घेना, प्रीतीत येना जवळ घेना, प्रीतीत येना जवळ घेना. धन्यवाद.